मित्रांनो, वाढीच्या कंडिशनमध्येच PSB का बरं वापरावे? तर मित्रांनो, हळदीचे फुटवे निघण्यासाठी स्फुरदयुक्त खताची फार आवश्यकता असते. स्फुरदचा वापर केल्याने हळदीचे फुटवे जोमदार निघून हळदीच्या फुटव्यांची संख्या वाढत. मित्रांनो, साधारणतः हळदीला 90 दिवस पूर्ण झालेले आहेत आणि या 90 दिवसामध्ये आपण हळदीला कमीत कमी 2 मिश्र खताचे बेसल डोस दिलेले असेल, त्यामध्ये आपण स्फुरद वापरला आहे, जसं की सिंगल सुपर फॉस्फेटमध्ये 16% स्फुरद, DAP मध्ये 46% स्फुरद किंवा कोणी शेतकऱ्यांनी 10-26-26 असं मिश्र खत वापरलं असेल, यामध्ये स्फुरदची मात्रा आहेत. पण मित्रांनो, आपल्याला माहिती आहे का, आपण जे मिश्रयुक्त खत देतो ज्यामध्ये स्फुरद आहे त्यामध्ये फक्त 70% खत आपलं पीक उपलब्ध करते आणि त्यातलं 30% स्फुरद हा जमिनीमध्ये फिक्स पडलेला असतो. तर जो हा फिक्स पडलेला phosphorus असतो हा पिकाला उपलब्ध करण्यासाठीच आपण PSB म्हणजेच phosphorus सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया हे प्रत्येक शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे, जेणेकरून जे खत पडलेलं आहे, जे phosphorus युक्त खत पडलेलं आहे ते आपल्या हळदीला उपलब्ध होईल आणि आपल्या फुटव्याची संख्या आणि हळदीची कंडिशन सुधारेल आणि त्याच्यामध्ये चांगली वाढ होईल. तर आपल्याला जर का PSB वापरायचं असेल तर चांगल्याच कंपनीचे घ्यायचे, जसे की वेल ॲग्रो कंपनीचा हायरो प्लस आणि IPL कंपनीचा फॉस्फोफिक्स हे मार्केटमध्ये उपलब्ध आहे. आणि तुम्हाला जर काय PSB बद्दल डिटेल माहिती पाहिजे असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, त्याची मी लिंक तुम्हाला तुमच्या मेसेज बॉक्समध्ये टाकून देईल. धन्यवाद मित्रांनो.